नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. थंबनेल पाहून सर्वांना समजलंच असेल आज आपण बनवलं आहे अगदी साध्या सोप्या प पद्धतीने वाटाण्याचा मसाले भात. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमची बिर्याणी. तांदूळ जर आपण इंद्रायणी वापरले तर त्याचा मसाले भात होतो आणि तांदूळ जर आपण सेला राईस, बासमती राईस किंवा बिर्याणीचा मोठा तुकडा जर वापरला तर तो होतो बिर्याणी. बिर्याणीच आहे पण ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने थर न लावता साध्या पद्धतीने केलेली बिर्याणी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकून घेतल्यानंतर कापलेला कांदा आणि टोमॅटो मी छान पद्धतीने परतून घेतलेले आहेत. त्यानंतर मी हे लसणाची मिरची वाटून ठेवली होती. यामध्ये लसूण आणि मीठ आहे. ही एकदा वाटून ठेवल्यानंतर तीन दिवस टिकते. लसूण आयत्या वेळेस सोलायची गरज नसते. ती चटणी टाकली. त्यानंतर छान ते परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मसाले टाकले. मसाल्यांमध्ये हळद, मिरची पावडर, थोडी धना पावडर, गरम मसाला व थोडा किचन किंग मसाला देखील टाकला आहे. मसाला टाकला. आता त्यानंतर मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर परत हा मसाला छानसा परतून घेतला आहे. मसाला परतल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकलेले आहे व ते देखील मी छान पद्धतीने परतून घेतलेले आहे. आता आपण पाहत आहोत या मसाल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी उकळून घेतले आहे. गरम पाणी केल्यामुळे काय होते तर आपला भात जो असतो तो छान सुटसुटीत होतो, चिकट होत नाही. आता हे मी तांदूळ देखील पंधरा मिनिटापूर्वी भिजत घातले होते. आता ते देखील छान धुवून घेतले आहेत व मी या भाज्यांमध्ये टाकून घेतले आहेत. आता हे टाकलेले तांदूळ आपण छान पद्धतीने परतून घेऊया. हे तांदूळ परतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकल्यानंतर लगेच कुकर लावायचं नाही. गरम पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ पाण्याला उकळी येऊस तोपर्यंत तो तसंच ठेवायचा आहे व उकळी आल्यानंतर वरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकायची आहे व कोथिंबीर टाकल्यानंतर परत थोडा वेळ उकळी काढल्यानंतर मग कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर अगदी दोन शिट्ट्या घ्या व तिसऱ्या शिट्टीला गॅस कमी करून ठेवा व तिसरी शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद करा. माझी रेसिपी तर संपूर्ण तुम्हाला सांगून झालेली आहे. आता हा ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या होऊस तोपर्यंत व बिर्याणी तयार होऊस तोपर्यंत आपण थोडा वेट करूया.
आता कुकरच्या तिन्ही शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडा थंड झाल्यावर मी हा कुकर खाली घेतला आहे व देखील बघा किती छान आपली बिर्याणी तयार झाली आहे. आवडली तर सबस्क्राईब करा.